नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझे नाव यश मुंढे. मी नवोदयची परिपूर्ण तयारी करत आहे. मी जनाई कोचिंग क्लासेस गंगाखेड येथे शिकत आहे आणि मी आज तुम्हाला एक छानसं गणित समजून सांगणार आहे, तरी ते तुम्ही लक्षपूर्वक ऐकावे ही माझी नम्र विनंती. तर चला गणिताकडे वळूया. गणित काय आहे? विनयला रोज 3 तास याप्रमाणे सतत 15 दिवस काम केल्याबद्दल रुपये 1125 मिळतात. तर त्याला त्याच्या प्रत्येक तासाच्या कामाबद्दल रुपये मिळतात. म्हणजे आधी काय करायचं, 15 गुणिले 3 किती, 3 पाची 15 5, हातचे आला 1, 3 1 3 आणि 1 4, किती आलं 45. म्हणजे आता काय करायचं, 1125 याला 45ने भाग घालायचा. कसा, 45 1 45, 45 दोन्ही 90, राहिले किती 22. म्हणजे 45 पाचा 225, म्हणजे इथे किती उत्तर आलं 25. त्याला प्रत्येक तासाला
सरळ.
25 रुपये मिळतात. धन्यवाद.